उबाठा एकशे सत्तेचाळीस वॉर्डमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलल्याचा आरोप. मुंबईतील उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एकशे सत्तेचाळीस वॉर्डमध्ये उमेदवारीवरून मोठा वाद निर्माण झाला आहे. दोन हजार पाच पासून अखंडपणे एकाच पक्षात राहून शिवसेना वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या एका निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी न देता दुसऱ्याच व्यक्तीला उमेदवारी देण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. शिवसेनेचे दोन गट झाल्यानंतरही उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबत ठामपणे उभे राहिलेले, पक्षाशी कधीही प्रतारणा न केलेले कार्यकर्ते डावलले गेल्याने पक्षातील अंतर्गत नाराजी उघड झाली आहे. या प्रकरणी विजयभाऊ नागावकर यांनी उबाठा गटाशी आपले नाते तोडत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मी दोन हजार पाच पासून शिवसेनेत काम करत आहे. पक्ष वाढवण्यासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष केला. कठीण काळातही उद्धव साहेबांच्या सोबत प्रामाणिकपणे राहिलो. मात्र उमेदवारी देताना माझा निष्ठेचा विचार न करता बाहेरून आलेल्या व्यक्तीला संधी देण्यात आली, असे विजयभाऊ नागावकर यांनी सांगितले. या निर्णयामुळे उबाठा गटाच्या स्थानिक नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये असंतोष पसरल्याचे चित्र आहे. पक्षासाठी आयुष्य वाहणाऱ्या कार्यकर्त्यांना डावलले जात असेल तर कार्यकर्त्यांचे मनोबल खचण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या प्रकारामुळे एकशे सत्तेचाळीस वॉर्डमधील निवडणूक लढत अधिक चुरशीची होण्याची चिन्हे.
गेले एकवीस वर्ष म्हणजे शिवसेनेचं मी शाखाप्रमुख म्हणून काम करतो आहे आणि शिवसेनेचं शाखाप्रमुख काम करताना त्याच्या अगोदरपासून मी एक सहा सात वर्ष अगोदर शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. माझं काम बघून शे भाऊ कोरगावकर त्यावेळेला विभाग प्रमुख होते आणि मला मग शिवसेनेचा शाखाप्रमुख बनवलं. आणि जेव्हा शाखाप्रमुख बनवल्यापासून या पूर्ण माझ्या प्रभागामध्ये मी एकशे अठ्ठेचाळीस आणि एकशे सत्तेचाळीस या दोन्ही प्रभागामध्ये मी शाखाप्रमुख होतो. तेव्हा वॉर्ड आणखीन मोठा होता. आता वॉर्ड गेल्या मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये ते वेगळे झाले. तर मला ह्या परिसराचा खूप अनुभव होता. लहानपणापासून मी इथे राहत होतो आणि त्यामुळे मी लोकांचे ज्या पाण्याच्या समस्या होत्या, आणखीन बऱ्याचशा समस्या या ठिकाणी ॲम्ब्युलन्सच्या समस्या होत्या, म्हणजे इथे या ॲम्ब्युलन्स भेटत नव्हती, त्यामुळे मी स्वतः ॲम्ब्युलन्स वगैरे घेतली आणि मोफत ती ॲम्ब्युलन्स गेले सात आठ वर्ष मी ती कार्यरत होते, लोकांना ती समर्पित केली होती लोकांच्या सेवेसाठी. अशा अनेक कामं मी माझ्या या शाखेच्या शाखाप्रमुखच्या कारकिर्दीत केले. लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व केले. घर छोटे छोटे घरातली भांडणं, शेजाऱ्यांची भांडणापासून मा महानगरपालिकेच्या हॉस्पिटलची कामं असो, पोलीस स्टेशनला काही कामं असतील ते असो, एम एम आर डीची कामं असतील, अशा अनेक कामांमध्ये मी लोकांना सहकार्य करत आलो आणि लोकांमध्ये राहणारा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. आणि अशी कामं करत असताना गेल्या महानगरपालिकेमध्ये वॉर्ड हा ओ बी सी झाला आणि मग अंजली नाईक यांना त्या ठिकाणी तिकीट मिळाली. फक्त आम्ही शिवसेना पक्षप्रमुखांचा आदेश मानून त्या ठिकाणी कार्यरत झालो आणि ती सीट ही भाजप गेले पंधरा वर्ष असतानासुद्धा ती सीट आम्ही निवडून आणली. ते फक्त आम्ही आमच्या कार्याच्या जोरावर ती सीट निवडून आणलेली आहे. आणि आता मुंबई महानगरपालिकेचं दोन हजार पंचवीस सव्वीसचं जे इलेक्शन लागलेलं आहे आणि त्यामध्ये ही सीट महिला वर्गासाठी अनुसूचित जातीसाठी ती राखीव झालेली आहे. त्यामुळे माझी कोणी पदाधिकारी आमच्या शिवसेना शाखेच्या तयार नसल्यामुळे किंवा नसल्यामुळे प्र त्या अनुसूचित जातीच्या, त्यामुळे मी माझ्या मिसेसला ती सीट सन्माननीय उद्धव साहेबांकडे मागणी केली त्या सीटची. आणि गेले महिनाभरपासून आमच्या ह्या सीटसाठी प्रयत्न चालू होते. त्या से मला अनिल देसाईंना आम्ही अर्ज वगैरे दिले, विभाग प्रमुखांकडे अर्ज दिले, परंतु अनिल देसाईंनी मला सांगितलं होतं की मी तुझी माहिती घेतलेली आहे आणि मी उद्धव साहेबांशी त्या संदर्भात बोललेलो आहे. लोकाधिकार समितीने पण या ठिकाणी जे निरीक्षक पाठवले होते त्या लोकांनी माझ्या बा बाजूनी तिकडे रिपोर्ट्स दिले होते आणि ही सीट मला मिळणार असं मला अनिल देसाई यांनी सांगितलं होतं. परंतु ह्या येथील जो एक विभाग प्रमुख होता विकृत, मी विकृत बोलीन त्याला, कारण मी गेल्या एवढ्या वर्षाचा माझा कालखंड जो आहे आणि जी माझी मेहनत आहे ती न बघता काल आलेल्या म्हणजे गेले नऊ वर्ष तो होता इथेच राहायला इंदिरानगरमध्ये, पण गेले नऊ वर्ष तो कामोठ्याला राहायला गेला आणि कामोठ्याला राहायला गेला, त्याचा इथे संपर्क नव्हता. एकवीस वर्ष मी कधी शाखेत बघितला नाही, कुठल्या आंदोलनात त्याला बघितलं नव्हतं आणि कशातही तो कार्यरत नव्हता संघटनेच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये. अशाला त्यांनी डायरेक्ट उपविभाग प्रमुख बनवलं गेल्या दीड वर्षापूर्वी आणि मला शाखा प्रमुख पदावरून त्यांनी काढून टाकलं. मला शाखाप्रमुख पदावरून काढून टाकल्यानंतर पण मी नाराज झालो नाही. उद्धव साहेबांवर विश्वास होता, प्रेम होतं आमचं, आम्ही कुठेही गेलो नाही. त्यानंतर मला एकनाथ शिंदेंच्या जे शिवसेना आहे त्यातून पण मला बऱ्याचशा लोकांनी ऑफर दिल्या, आणखीन इतर पक्षामधून पण मला ऑफर आल्या, परंतु मी बा उद्धव साहेबांना सोडून कुठेच गेलो नव्हतो. पण दीड वर्षानंतर आता मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन आलं. मी दीड वर्ष लोकांच्या स सहवासात होतो, लोकांची कामं करत होतो, महानगरपालिकेत जात होतो आणि दीड वर्षानंतर आता जे इलेक्शन आलेलं आहे आणि त्या इलेक्शनमध्ये मी माझ्या पत्नीसाठी अर्ज दिला होता. परंतु ह्या सगळ्या घडामोडीमध्ये गेले एक म एक महिन्यापासून मी जे अनिल देसाईंकडे जे काम माझ्या कामाचा लेखाजोखा ठेवला होता आणि त्यांनी जे निरीक्षक पाठवून माझ्याबद्दलचं जे अभिप्राय मागितला होता तो माझ्या बाजूने असल्याकारणाने सीट मला मिळणार आहे अनिल देसाईने मला ठामपणे सांगितलं होतं. मी उद्धव साहेबांना सांगितलेलं आहे. परंतु शेवटच्या दिवशी शेवटच्या दिवशी सु सुबोध आचार्य यांनी उद्धव साहेबांना फोन केला होता, पण उद्धव साहेब जागेवर नव्हते. दहा मिनिटांनी उद्धव साहेबांचा त्यांना फोन आला, मी तिकडेच होतो आणि उद्धव साहेबांना त्यांनी सुब सुबोध आचार्यांनी सांगितलं की साहेब, आपल्याला विजय नागावकर यांना न्याय द्यावा लागेल, कारण गेली बा एकवीस बावीस वर्ष तो शाखाप्रमुख म्हणून या ठिकाणी कार्यरत होता, तर त्यांनी बरीचशी कामं केलेली आहे, लोकांमध्ये आहे, घरोघरी आहे आणि लोकांची इच्छा आहे की त्यांनी ह्यावेळेस त्याला उमेदवारी मिळायलाच पाहिजे. त्यामुळे उद्धव साहेबांनी फक्त एवढंच सांगितलं, सुबोध निवडून आणण्याची जबाबदारी तू घेणार का? ते बोलले की मी नाही घेतली तरी तो निवडून येईल, परंतु मी शंभर टक्के जबाबदारी विजय नागावकरच्या ज्या पत्नी आहेत यांना निवडून आणण्याची जबाबदारी मी घेतो. मग उद्धव साहेबांनी अनिल देसाईंना सांगितलं की आपल्याला यांना उमेदवारी द्यायची आहे. मग अनिल देसाईंनी सांगितलं की आम्ही फोन केल्यानंतर तुम्ही मातोश्रीवर या, मग कारण तिथे गर्दी खूप आहे असं त्यांनी मला सांगितलं. तर आम्ही बोललो ठीक आहे साहेब. आम्ही दिवसभर त्यांची वाट बघत बसलो. सकाळी अकरा वाजता उद्धव साहेबांचं बोलणं झालं होतं, परंतु दोन वाजले, चार वाजले, पाच वाजले. तर मी सुबोध आचार्यांना फोन केला, जे शिवसेनेचे उपनेते आहेत, त्यांना फोन केला की अनिल देसाई साहेबांचा अजून फोन आला नाही आणि मी करतोय तर उचलत नाही आहेत. तर ते बोलले ठीक आहे, मी फोन करतो. त्यांनी फोन केला अनिल देसाईंना. अनिल देसाईंनी सांगितलं की अजून पण खूप गर्दी आहे आणि ज्या ज्या वॉर्डमध्ये पाच पाच सहा सहा जे उमेदवारी अर्ज आलेले आहेत तर त्यांचा आम्ही ड डिस्प्यूट काढतो आहे, तर त्यासाठी वेळ लागेल थोडा, तर मी फोन नक्की करतो, कारण साहेबांनी मला सांगितलेलं आहे उमेदवारी विजयला द्यायची आहे. ते बोलले ठीक आहे. मग आम्ही परत वाट बघत बसलो, सहा वाजले, आठ वाजले, नऊ वाजले. मग बोललो आता काय थांबायचं नाही, आता आपण मातोश्रीवर जायला पाहिजे. त्यामुळे मग आम्ही रात्री दहा वाजता मातोश्रीवर पोचलो. मातोश्रीवर पोचल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही सुबोध आचार्यांना फोन केला. सुबोध आचार्यांनी सांगितलं की अनिल देसाईंना की ते लोकं आलेले आहेत खाली, तर तुम्ही त्यांना बोलवून घ्या. ते बोलले ठीक आहे, थोड्या वेळात मी बोलवतो.
तर त्यांनी काय आम्हाला बोलवलं नाही. रात्रीचे बारा वाजले, साडेबारा वाजले, एक वाजला, दीड वाजला. मग मात्र आम्ही पुन्हा फोन केला सुबोध आचार्यांना. सुबोध आचार्यांनी अनिल देसाईंना फोन केला. मग त्यावेळेला अनिल देसाई सांगतात की अरे, अर्ज विभाग प्रमुख घेऊन गेला, ए बी फॉर्म हा विभाग प्रमुख घेऊन गेला. तर मग ते त्यांना बोलले की तुम्ही तर आम्हाला शब्द दिला होता, उद्धव साहेबांनी शब्द दिला होता. नाही, त्यांनी ऐकलं नाही माझं आणि मग घेऊन गेले. मग असा विश्वासघात हा आमच्याबरोबर झाला. रात्रीचे दोन वाजेपर्यंत आम्हाला नुसतं मातोश्रीवर बसवून ठेवलं. तर तो आमच्यावर अन्याय झाला असं मी म्हणेन. आणि अन्याय झाला तर अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अन्यायाविरोधात बंड करणार आम्ही. आणि माननीय शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की अन्यायाविरुद्ध लढा, आणि म्हणून मी लढण्यासाठी अपक्ष फॉर्म भरला त्या दिवशी आणि मी लढणार पण आणि मी जिंकणार पण.